It's only one.
तर भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे LATURKAR_EDITZ. भावांनो, आजचा व्हिडिओ खास जबरदस्त झालेला. तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ क्रिएट करायचा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, थोडा न स्किप करता बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालं ते सहजपणे समजून जाईल. तसं मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल नवीन आला तर लगेच जॉईन करा टेलिग्राम आणि व्हिडिओचे जे मटेरियल आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनल सहजपणे भेटून जाईल. तर तिथून तुम्ही जॉईन करून मटेरियल डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये वापरू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आपला Alight Motion open app open करून घ्यायचं. Alight Motion ॲप ओपन केल्यानंतर आपल्या बीट मापोचे ओपन करून घ्यायचं आहे. बीट मापोचे ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सॉंग्स दिले. सॉंग्स दिल्यानंतर सॉंगला आपण अशा प्रकारे बीट लावले. बीट लावल्यानंतर आपण सॉंग्सची अशा प्रकारे काय सॉंग्सची जी थंबनेलची पी एन जी आहे, पी एन जी पण आपण ॲड केले. ॲड केल्यानंतर त्यांना इफेक्ट पण अप्लाय केले. अप्लाय केल्यानंतर प्लस झिरो पॉईंटवर यायच्या प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक करा मिडवरती मिडवरती आल्यानंतर मित्रांनो जे पी एन जी ॲड करून घ्यायचं, ॲड करून घ्या. P N G three dot click करा. क्लिक करून फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर जे आपली सॉंग्सची पी एन जी आहे, पी एन जी अशा प्रकारे बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर त्या पी एन जीला चार पॉईंट अठ्ठावीस सेकंद वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली पी एन जी ॲड झाली. ॲड झाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी बीट लावलेत आपण त्या त्या ठिकाणी पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता फर्स्ट पी एन जी आपली ॲड झाली. ॲड झाल्यानंतर सेकंड पी एन जी पण ॲड करून घ्यायचं आहे. तसंच मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल नवीन आहात तर चॅनल लगेच जॉईन करा, म्हणजे सबस्क्राईब करून ठेवा. तसंच मित्रांनो व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाले ते कमेंटमध्ये सांगू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर चार पॉईंट अठ्ठावीस सेकंद राहायचे. चार पॉईंट अठ्ठावीस सेकंद आहे. प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक करा पी एन जी एक ॲड करून घे. ॲड करून घे थ्री डॉट क्लिक करा. क्लिक करून फुल एरिया कंपोज करून घ्यायचं आहे. फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. कलर त्याचे कलरवरती गेल्यानंतर थ्री एक नंबरचा ऑप्शन आहे, तिथून तुम्हाला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर एक ब्लॅक इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक ब्लॅक इफेक्ट पी एन जीला आपल्या आपल्या बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेल्यानंतर डार्कनेसमध्ये गेल्यानंतर मल्टिप्लाय करून घ्यायचं. मल्टिप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक वा डार्कनेस पी एन जी apply झाले. आपल्या त्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर आपली जी इमोजची P N G P N G add करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करा. मिडवरती मिडवरती तिथून एक इमोजची पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्या पण पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतले मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जी ॲड ॲड त्या पी एन जीला टच करा. टच करून बेडिंगवर जायचे. बेडिंगवर लाईटमध्ये यायचे. लाईटमध्ये स्क्रीन करून घ्यायचे. स्क्रीन करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली इमोजची पी एन जी ॲड झाली. तर मित्रांनो ही इमोजची पी एन जी आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. तर तिथे मित्रांनो तुम्ही सहजपणे डाउनलोड करू डाउनलोड करू शकता. चार पॉईंट अठरा सेकंद आल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक करून इथून एक पी एन जी इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून थ्री डॉटवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर त्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जी टच करा. कलर होते त्याचे कलर होते की ब्लॅक करून घ्यायचं आहे. ब्लॅक करून घेतल्यानंतर त्याची बेडिंग होते, त्याची बेडिंगवरची ऑप्शन होती त्याची ऑफसेट मित्रांनो वेस्ट ठेवून घ्यायचे.
वीस ठेवून घेतल्यानंतर मित्रांनो त्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी आपल्या इफेक्टवर जायचे, इफेक्टवर गेल्यानंतर ॲड इफेक्ट जायचे. ॲड इफेक्टवरती गेल्यानंतर एक ब्लिंक म्हणून एक नावाचा इफेक्ट इफेक्ट ॲड करून घ्यायचा. ॲड करून घेतले सोळा एच ठेवून घ्यायचे. सोळा एच ठेवले घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीचा इफेक्ट अप्लाय झालेला आहे. तर मित्रांनो या सर्व पी एन जीला आपला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी तुम्ही शेक इफेक्ट पोज इम्पोर्ट केलेलं आहे, शेक इफेक्ट पोज ओपन करून घ्यायचे. शेक इफेक्ट पोज ओपन केल्यानंतर जे third P N G P N G आहे, पी एन जी टच केलं, टच केल्यानंतर इफेक्ट जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करून घ्यायचं. शेक मग आपला बीट माप ओपन करून घ्यायचं. बीट माप ओपन केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता जे जी फर्स्ट पी एन जी आहे, पी एन जी टच केलं, टच इफेक्ट जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला आहे. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट पोज ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट पोज ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पी एन जी दिसा पी एन जी टच करता इफेक्ट जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. कॉपी ऑल इफेक्ट करून घेतलं, आपला बीट माप ओपन करून घ्यायचं आहे. आपला बीट माप ओपन करून घेतल्यानंतर जे सेकंड पी एन जी आहे ते पी एन जीला ते इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं आहे. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या सेकंड पी एन जीला पण इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट पोज ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट पोज ओपन केल्यानंतर जे शेक इफेक्ट पोजमध्ये सेकंड पी एन जी पी N G touch करायचं, इफेक्ट इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप पोज ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप पोज ओपन केल्यानंतर जे third P N G P N G आहे, पी एन जी टच करायचं, इफेक्ट इफेक्टवर गेल्यानंतर इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं. इफेक्ट अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपला इफेक्ट अप्लाय झाला. आपल्याला सेकंड पी एनचा जे इफेक्ट आपण अप्लाय केलं त्या इफेक्टला टच पी एन जी touch केलं, टच इफेक्ट इफेक्टवर गेल्यानंतर त्याचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. त्याचा इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर थर्ड पी एन जी टच केलं, टच इफेक्ट इफेक्ट गेल्यानंतर इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे थर्ड पी एन जीला आपण इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर सात पॉईंट सहा सेकंद जी पी एन जी पी N G touch effect effect गेल्यानंतर त्याचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. त्याचा इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर जी आपली शेवटची पी एन जी पी N G touch touch केल्यानंतर इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय अप्लाय झाल्यानंतर आपला व्हिडिओ पण क्रिएट झालेला आहे. तर व्हिडिओ व्हिडिओ सेव्ह करण्यास सेटिंगच्या बाजूला दिसत तिथून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जी क्वालिटी आहे ती तुमच्या मनावर ठेवायची, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओ.